कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीनं घेण्यात आलेल्या पोलीस उपनिरीक्षक पदाच्या परीक्षेत केळगाव येथील शेतकरी कुटुंबातील कुमारी रसिका नितीन कुटे या तरुणीनं उज्ज्वल यश संपादन केलंय. तिच्या यशस्वी वाटचालीतून केळगावच्या शिरपेचामध्ये मानाचा तुरा रोवला गेला असून केळगावच्या वैभवात वाढ केली आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत उत्तीर्ण होऊन पोलीस उपनिरीक्षकपदी कुमारी रसिका नितीन कुटे हिची नियुक्ती झाली. यानिमित्त केळगावात समस्त ग्रामस्थ आणि कुटे कुटुंबातील सर्व नातेवाईक, मित्रपरिवार यांनी जल्लोष साजरा केला. कुमारी रसिका कुटे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत पोलीस उपनिरीक्षकपदी नियुक्ती झाल्याबद्दल केळगावमधील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी, विविध सेवाभावी व्यक्ती, संस्था, पदाधिकारी, केळगाव ग्रामस्थ यांनी जल्लोष करत कुमारी रसिका कुटे हिचं अभिनंदन करून सत्कार केल्याची माहिती केळगावचे पोलीस पाटील युवराज वहिले यांनी दिली आहे. रसिका ही नितीन सदाशिव कुटे यांची कन्या असून त्यांनी नोकरी आणि शेतीच्या जोडधंद्याच्या जोरावर आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असताना आपल्या मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष दिलं. ग्रामीण भागात जिल्हा परिषदेच्या शाळेतून मुलांना शिक्षण दिलं. रोजच्या दगादगीच्या जीवनातून मुलीला पाहिजे त्या गोष्टीतून सहकार्य केलं. तिच्या या संघर्षामध्ये तिच्या संपूर्ण कुटुंबाचे आई वडील, आजी आजोबा, चुलते, काकी, इतर नातेवाईकांनी सहकार्य केलं. सावधान हिंदुस्तान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.